2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्षी घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal.
नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या माध्यमातून प्रभाग 6मध्ये स्वच्छतेसाठी नगरपरिषद आरोग्य विभाग कटिबद्ध झाला आहे. तसंच सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा देखील देण्यात आला आहे. येथील ओहळावरती बनलेला मिनी कचरा डेपो स्वच्छ होण्यासाठी बारकाईनं लक्ष नगर परिषद कर्मचाऱ्यांनी दिलं. तसंच रस्त्यावर आलेली वाढलेली झाडी तातडीने साफ केली. जुनाट साचलेला कचरा पूर्णपणे स्वच्छ करून घेतला. संचयनी परिसरात भरलेल्या गटारमधील गाळ काढला. या स्वच्छता मोहिमेत नगर परिषदेचे दीपक म्हापसेकर व सफाई कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. यासाठी नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी पालिका प्रशासनाचे आभार मानलेत.